एकनाथ शिंदे सचिव सुशांत शेलार तो माझ्या घरी आला होता. तो सचिव आहे, त्याला मी सांगितलं मला एकनाथ शिंदे साहेबांकडे भेट घालून दे, तो त्यांनी पण दिली नाही. मग एकनाथ शिंदे पण मला कोणी पोचायलाच मागत नाही. काय काय खराब मला मला पण बंद केलं, मी रस्त्यावर आला. हा. चला बरं. हा? काय
वृद्धापकाळाने गांजलेले, परिस्थितीने हतबल, एकाकी जीवन जगणारे ज्येष्ठ अभिनेते manmohan mahimkar गेली काही वर्ष इच्छामरणाची मागणी करतात. अविवाहित असल्याने आलेला एकटेपणा, घरच्यांकडून झालेली फसवणूक आणि छळ यामुळे त्यांना जगणं नकोसं झालंय. एकीकडे हाताला काम नाही, त्यामुळे पैसे नाहीत, शिवाय घरच्यांच्या फसवणुकीमुळे डोक्यावरचं छप्परही नाहीसं झालं. या सगळ्या व्यथा लोकमत फिल्मीने अनटोल्ड स्टोरी या शोच्या माध्यमातून समाजापुढे आणल्या.
मोठा भाऊ होता जगदीश, त्यांनी मला कोर्टात खेचला. तो माझ्या मरण्याची वाट बघतो. तो मला नेहमी म्हणतो, तू मेलास तर मला जागा विकून पैसे घेता येतील, तू कधी मरतोस. तो आणि ते त्या दुसऱ्या भावाची बायको, हे दोघं जण मला नेहमी त्रास देत असतात, माझ्या मरण्याची वाट बघतात. मला खूप त्रास होत आहे, मला कोर्टातनं सुटका करू द्या.
बेघर झालेल्या माहीमकरांच्या वेदना बघता बघता जगभरात पोहोचल्या आणि त्यांना मदतीचा ओघ सुरू झाला. लोकमतने त्यांचे बँक डिटेल्स जाहीर केले आणि त्यांच्या चाहत्यांनी मदतीचा हात पुढे केला. आता तर ह्या व्हिडिओची दखल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. शिंदे यांनी स्वतः माहीमकरांना बोलावून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. मुक्तागिरी बंगल्यावर ही भेट झाली आणि मी तुम्हाला बेघर होऊ देणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. अभिनेते आणि शिवसेना चित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेलार यांच्या पुढाकाराने हे शक्य झालंय.
ज्येष्ठ कलाकार manmohan mahimkar यांनी यांनी आज शिंदे साहेबांची भेट घेतली आणि त्यांची जी घराची समस्या आहे ती त्यांच्यापुढे मांडली. कारण जो वारसा अधिकार आहे, पागडी भाडेकरूंचा जो वारसा अधिकार असतो तो तिथे जे लोक राहतात त्यांचाच अधिकार असतो. कारण कोर्टाचाही तसा निर्देश आहे आणि म्हाडातून सुद्धा तसे पुरावे त्यांनी सादर केलेले आहेत. बिल्डरशी सुद्धा बोलणं झालं आणि त्यांना जो एक त्यांच्या विरोधामध्ये जे खोटे पुरावे सादर करून त्यांची जागा हडपण्याचा प्रयत्न त्यांच्या नातेवाईकांकडनं केला जातो, ती समस्या आज साहेबांसमोर मांडली गेली आणि साहेबांनी निश्चितपणे मराठी कलाकारांच्या पाठीशी साहेब खंबीरपणे उभे असतात, तर मनोहर माहीमकरांना सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चितपणे याच्यातून त्यांना दिलासा मिळेल याची मला खात्री आहे.
काय काय खराब मला मला पण बंद केलं.
आता सगळं होईल चालू. हा, ठीक आहे. चला मेले मेले जाय. तुमचा मी सात जन्माचा ऋणी आहे. नाही नाही, हा, तर तुमचा शब्द लाखाचा आहे. तुम्ही आज मुळे आपण आहोत. हा चला साहेब. मला मोठा भाऊ जगदीश हा एकोणसत्तर सालापासून कायमचा निघून गेला आणि दुसरा भाऊ सत्तर साली निघून गेला. तिन्ही बहिणींनी त्याला आखडून लावला की तू वडिलांकडून दहा हजार रुपये तेव्हा जागेला कमी पडत होते तेव्हा घेऊन गेलेला आहे आणि तू कधी आलेला नाही, तुझा काय संबंध आहे? आणि हे भाड्याची जागा आहे, ही भाड्याची जागा ही जो घरवाला सांगेल तो ते खरं आहे. घरवाल्याने माझ्या नावावर भाड्याची रसीद केलेली आहे. काय मला बोलले तुमचं काम होणार, त्यांनी खोटं काम केलं आहे हे मात्र नक्की आहे. कारण तो पंचावन्न वर्ष झाला आहे, आलेला नाही, म्हणजे त्याच्याकडे काही पुरावे नाही. तुमचं काम नक्की होईल. माझे मित्र तुषार शेलार यांनी माझ्यासाठी खूप माझ्यासाठी करतात. आम्ही एकत्र वीस वर्षापूर्वी सिरियल पिक्चरमध्ये काम करत होतो.
manmohan mahimkar यांनी आजवर अनेक मालिका आणि सिनेमांमधून काम केलं, परंतु काही वर्षांपासून त्यांना कामे मिळेनाशी झाली होती. त्यातच गिरगावात पागडीवर वास्तव्यास असताना त्यांच्या इमारतीचा पुनर्विकास करण्याचा निर्णय मालकाने घेतला. मात्र इमारतीचा पुनर्विकास होणार हे कळताच त्यांच्याच नातेवाईकांनी या घरावर दावा सांगितला. या वादामुळे त्यांना विकासकाकडून मिळणारं भाडं देखील बंद झालं. त्यामुळे आधीच आर्थिक विवंचनेत अडकलेल्या माहीमकरांनी व्यथित होऊन राज्यपालांकडे इच्छामरणासाठी अर्ज केला होता.
मला यावं लागलं का तर मला जागेचा ठिकाणा नाही, कोर्टात कोर्टात केस, परत मला कामही मिळत नाही आणि इन्कमही काही नाही आहे आणि महागाई वाढत चाललेली आहे. जेवढी दिवस जास्त जातात तशी महागाई वाढते आणि मला इन्कम काय मिळत नाही. व्याजाचा दरसुद्धा कमी झालेला आहे. माझ्याकडे जास्त पैसे पण नाही आहेत. त्यामुळे आता मी स्वेच्छामरण मागितलं आहे. जर स्वेच्छामरण नाही मिळालं तर माझी अवस्था अशी होईल, एक दिवस मला मंत्रालयातनं उडीसुद्धा मारावी लागेल, अशी सुद्धा माझी वेळ येईल.
याबाबत लोकमत फिल्मीने आपल्या विशेष कार्यक्रमातून वाचा फोडली आणि माहीमकरांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केले. अखेर सुशांत शेलार यांच्या मदतीने माहीमकरांच्या वेदना उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या आणि मदतीचा मोठा हात त्यांना मिळाला. शिंदे यांनी माहीमकरांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सदर घर माहीमकर यांनाच मिळवून देण्याचे निर्देश दिले. तसेच आम्ही आपल्या सोबत असून काहीही करून तुम्हाला बेघर होऊ देणार नाही असंही त्यांनी सांगितलं. यानंतर कृतज्ञ होऊन अभिनेते माहीमकर यांनी लोकमत फिल्मीशी साधलेला हा खास संवाद.
नमस्कार, मी manmohan mahimkar, अविवाहित ज्येष्ठ नागरिक, टी व्ही स्टार, अभिनेता कलाकार पोरका आहे, माझे वय सत्याहत्तर. माझी ही बातमी लोकमतचे निलेश भाऊंना समजली, ती समजला त्यांना खूप दुःख झालं. ते घरी आले, त्यांना मी सगळे तऱ्हेचे पेपर दाखवले माझ्याकडे पुरावे. मी शिक्षा म्हणून मागितलं, त्यांना वाईट वाटलं म्हणून त्यांनी लगेच माझी मुलाखत घेतली आणि ही मुलाखत राज्य गव्हर्नमेंटपर्यंत, राज्य सरकारपर्यंत गेली. आणि मग ते केदार शिंदे साहेबांनी, आपले चीफ मिनिस्टर, उप चीफ मिनिस्टर केदार शिंदे हे एकनाथ शिंदे साहेबांनी माझे बोलवून मला मदत करण्याची आश्वासन दिलेलं आहे. राज्य गव्हर्नमेंटनी आश्वासन दिले म्हणून मला थोडा आता श्वास मोकळा झालेला आहे. आता प्रत्येकजण येऊन मला काही ना काहीतरी मदत देतो आणि मला ही मदत पोचते, त्याबद्दल मी लोकमतचे आभार मानतो. माझी बातमी यांनी अख्ख्या भारत देशातच नाही, अख्ख्या जगापर्यंत पोचवले. सगळ्यांना दुःख मला माहीत झालं, जो तो मला मदत करतो. आता राज्य गव्हर्नमेंटने सुद्धा दखल घेतली आहे. आता बघूया पुढे काय होते ते.